शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याचे कुरडवाडी गावचे आपले युवा शेतकरी आशिष कार्यकर्ते साहेब यांची पुन्हा एकदा आपल्या गोठ्यातील पाच कारवडींची खरेदी. तर आता या पाचही कारवडी आशिष दादांनी एक तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण कारवडी आमच्याकडून चालवल्या आहेत मित्रांनो. तर या सगळ्या कारवडी एकसष्ट हजार रुपये प्रतिनागाने आम्ही त्यांना या सरसकट एकसष्ट हजार रुपये प्रतिनागाने एकूण किती कारवडी आहेत?
पाच.
पाच कारवडींची खरेदी आम्ही आशिष दादांना दिलेली आहे. बरं आशिष दादा, व्यवहार कसा वाटलाय पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवहार एकदम चांगला आहे. कालवडीची क्वालिटी एकदम चांगली असल्यामुळे.
क्वालिटी कसं काय आणि गेल्या हप्त्यात किती नेल्या मागच्या गुरुवारी?
मागच्या गुरुवारी सहा कालवडीची खरेदी केली.
सहा. आणि आज
हां, आज पाच कालवडीची खरेदी केली.
बरं, अशी क्वालिटी भरपूर फिरले तुम्ही, अशी क्वालिटी फक्त तुम्हाला आमच्याच गोठ्यात भेटली, बरोबर?
हो, बरोबर.
भरपूर हां, आलेल्या व्यवहारात समाधानी आहेत.
पुढच्या गुरुवारी पण येणार. समाधान.
मारू कारवडीला ताप आशिष दादा मारा. एक म्हणा, एक एक म्हणा, दोन, हा तीन चार पाच. हो सर, मारा सर, मारा. उई एक मारा मारा मारा. सांगा. हा या इकडं. बघू शकता बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण आज वाघच लागतो, नादच गुळा वस्तूंची आजची पाच कारवडींची खरेदी. बरं, झालेल्या वेळा समाधानी आहे.
समाधानी.
ओके, मारू कारवडीला ताप. माग पुढं जा. एक दोन तीन चार पाच. पाचही कारवडीवर व्यवस्थित मारा. असे दादांना एकदम व्यवस्थित भरून द्या. वर बोट करा. ओके, असे दादा सर काय जंतू मांजर जणली त्या मांजरीने घुस मारली ते त्या दोन्ही. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा एकदम प्युअर याच्या टॉपच्या एकूण पाच गाभण कालवडींची खरेदी आज आपले आशिषदादा कार्यकर्ते पाटील यांनी आमच्या गोठ्यातून चालवले आहे. तर या पाचही कारवडी मित्रांनो एक तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. तर या पाचही कारवडींचा व्यवहार मित्रांनो आम्ही एकसष्ट हजार रुपये प्रतिनागाने या एकूण पाच गाभण कालवडी आपल्या शेतकरी मित्र सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातले आपले युवा उद्योजक श्री आशिष दादा कार्यकर्ते पाटील यांना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो भरपूर कारवडी होत्या गोट्यामध्ये, पण आपल्या आशिष दादांना ज्या कारवडी चॉईस झाल्या त्याच कारवडी आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. एकदम वस्तू पण नादच खुळा वस्तूंची मित्रांनो आज आशिष दादांनी आमच्या गोट्यातून खरेदी करून चालवले आहे. तर कारवडी कशा वाटल्या मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा मित्रांनो एकदम एक से बडकर एक टॉपच्या सुंदऱ्या आहेत. तर तर बघू शकता शेतकरी मित्रांनो ह्या अशा एकूण पाच गाभण कालवडींची खरेदी आज आपले सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आपले कुरडवाडी गावचे युवा उद्योजक श्री आशिषदादा कार्यकर्ते पाटील यांनी खरेदी करून चालवले आहे. तर मित्रांनो बघू शकता ह्याच कारवडी बाजार मार्केटमध्ये जर आपल्या आशिषदादांनी खरेदी केल्या असत्या तर आपल्या आशिषदादाला ह्याच कारवडी एक सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांनी मित्रांनो खरेदी करावं लागल्या असत्या, कारण सगळ्या गाभण कारवडी आहेत आणि गाभण कारवडी मार्केटमध्ये कोण कमी देत नाही मित्रांनो. हे डायरेक्टली आपल्या गोठ्यावर आल्याच्या नंतर आपले शेतकरी मित्र आपल्या गोठ्यावर आल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारच्यामुळं ह्या कारवड्या आम्ही आशिषदादांना आशिषदादांना आहे थांब आशिषदादांना एकसष्ट हजार रुपये प्रतिनागाने मित्रांनो एकदम ह्या बिग साईजच्या कारवडी मोठ्या मापच्या कारवडी दिलेल्या आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो एकदम नंबर वन क्वालिटीच्या ह्या एकूण पाच वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. सगळ्या कारवडींना मित्रांनो खाली सडा पारुंब्या चार चारच सडं आहेत, एकदम मस्त टॉप क्वालिटीचे ह्या एकूण पाच वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांनो. बरं बाजारात या कारवडी तुम्हाला महाग बसल्या असत्या काय हाय ह्याच रेंजने बसल्या असत्या?
नाही नाही, महाग बसते.
बघा मित्रांनो ह्या अशा एकदम सुंदर टॉपच्या एकूण पाच वस्तू आज आपले आशिष दादांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. बरं आशिष दादा काय सांगू इच्छिता आपल्या शेतकऱ्यांना का आपल्या गोठ्यात आल्याच्या नंतर माल कसा भेटतो आणि वस्तू महाग जात्यात का स्वस्त मिळतात हे आपल्या शेतकरी मित्रांना दोन शब्द सांगा आमच्याबद्दल, आमच्या व्यवहाराबद्दल.
मी बरेच बाजार फिरलो, अशा गाप कालवडींची किंमत जवळपास मिनिमम सत्तर हजाराच्या प्लसच जातात, पण अशा अशा सत्तर ते पंच्याहत्तरच्या पुढे जातात.
सत्तर ते पंच्याहत्तर राईट,
मग ह्या अशा क्वालिटीच्या कालवडी आम्हाला भेटत पण नाहीत.
हे भेटत पण नाही. हां
अनिल शेटने आम्हाला क्वालिटीच्या कालवडी योग्य दरात उपलब्ध करून दिल्या.
दिल्या बरोबर.
हो.
बघू शकता मित्रांनो आपल्या आशिष दादांचं म्हणणं का ह्या अशा कारवडी बाजार रेंजमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये किंमत देऊन पण आपल्या रानच्या अशा एकदम टॉपच्या वस्तू भेटत नाहीत. वस्तू भेटतात त्या बाहेरच्या बँगलोर पंजाबच्या, त्याच्यापेक्षा डायरेक्टली आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, माल घ्यायचा असला तर कुठं घ्यायचा?
माल घ्यायचा असला तर तुम्ही डायरेक्ट अनिल शेठ यांच्याशी संपर्क साधून डायरेक्ट त्यांच्या गोठ्यावर व्हिजिट करा आणि दर गुरुवारी त्यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या दर गुरुवारी त्यांच्याकडे तीस चाळीस तीस पस्तीस चाळीस तरी शंभर टक्के कालवडी उपलब्ध असतात.
अरे वा, उपलब्ध असतात. आणि त्याच्यानंतर ज्या कारवडी तुम्हाला चॉईस झाल्या त्याच कारवड्या आम्ही दिल्या का कुठल्या कारवडीला जोर जबरदस्ती केली ती?
हां हां नाही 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 कुठल्या आपल्याला पसंत आपण जे निवडून बाजूला काढेल तीच कालवड ते आपल्याला देतात.
बरं, झालेला व्यवहार कसा एकदम समाधानी वाटला ना? आणि माल कसा वाटला?
हो, समाधान.
पैसे दोन पैसे कमी असू द्या नाही तर जास्त असू द्या, पण माल कसा भेटला सर?
माल माल एकदम क्वालिटी आहे, कालवडी एकदम ब्रीडमध्ये आहेत, एक नंबर क्वालिटी आहे, टॉपचा टॉपचा माल आहे.
एकच नंबर क्वालिटीचा टॉपचा. हां, अरे वा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद कार्यकर्ते साहेब. बघू शकता मित्रांनो, या अशा एकदम सुंदर एकूण टॉपच्या एकूण पाच वाघिणींची खरेदी आज आपले आशिष दादा कार्यकर्ते पाटील हे आपल्या युवा शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी केलेल्या आहेत. मित्रांनो वस्तू पण एकदम ब्रँडेड आहेत आणि नाथखुळा वस्तू आहे, सगळ्या क्वालिटीला सगळ्या भारी आहेत, एकदम सुपर क्वालिटीच्या एकूण स पाच कारवडींची खरेदी. चला आशिष दादा, ओके. आणि चला सोडा. ओके, बघू शकता मित्रांनो, टोनरवर राहणार त्याचं. ह्या अशा एकूण पाच गाभण कारवडींची खरेदी आज आपले आशिष दादा कार्यकर्ते पाटील हे आपले युवा शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये आणि एकदम बिग साईजमध्ये. याला हाना तिकडं सर, त्याला हाना शकील भाई मागं तीन नंबरला हाना मागं. ओके ओके आशिष दादा, ओके, घ्या भरून. चला
नाही ना, मग गाडी
चला घ्या भरून. पहा मित्रांनो, आशिष दादाची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हे गेल्या हप्त्यात पण हीच गाडी आम्ही त्यांना एकदम स्वस्त दरात नऊ हजार रुपये भाड्यामध्ये थेट सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यात मित्रांनो ही गाडी आम्ही दिलेली आहे. श्री घोडेश्वरी प्रसन्न. आणि ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना जर गाईन म्हशींसाठी तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना जर ट्रान्सपोर्टची सुविधा पाहिजे असेल तर आमचे शकीलभाई शेख हे आपले शेतकरी मित्र यांच्याकडे गाड्यांची सर्व्हिस आहे मित्रांनो. सर्व प्रकारच्या गाड्या तुम्हाला भाडोत्री ऑल महाराष्ट्रामध्ये भेटून जातील. तर आपण त्या शेतकरी मित्रांचा कॉन्टॅक्ट नंबर, बरं शकीलभाई तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद चाळीस बत्तीस
हां हां पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद चाळीस बत्तीस. घोडेगावमधून तुम्ही ऑल महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्यामध्ये जायला तुमची तयारी आहे.
कुठं हा कुठं बी जाऊ. हा
बरं, आपले शेतकरी मित्र जर आमच्या व्हिडिओ बघून तुमच्याकडे कॉन्टॅक्ट जर केला तर स्वस्तमध्ये जा.
हा हिशोबाचं.
बरं, ओके, धन्यवाद. घ्या बरं. पहा मित्रांनो, एकदम वस्तूचे. नाही नाही, हे खडा टोचला नाही, खडे टोचला लागला तुम्ही.
घ्या घ्या, काय हरकत नाही, बांधा. पहा मित्रांनो, या कार बाजारमध्ये कधीच आम्ही साठ आणि एकसष्ट दिल्या नसतं. या कारवडी मित्रांनो बाजारमध्ये कधीच आपल्या शेतकरी मित्रांनो साठ आणि एकसष्ट हजार रुपयांनी भेटलेलं नसतं. हां, आला आरो सर इकडं पहा दोघं जण बरोबर करा असे. ओके,
पुढं घ्यायचे, पुढं पुढं थोडं सरळ करते.
पुढं पुढं घेते
सरळ केली का?
असेच दादा. इकडं पहा, समाधानी आहेत ना एकदम?
हो समाधान. हो एकदम.
ओके, तुम्ही खुश तर आम्ही खुश.